तर आज आहे sankranti. संक्रांतीसाठी आपण स्पेशल असे लाडू बनवणार आहेत, पण तो हे तिळाडू जे आहेत ते हाताला चटके न लावता कसे बनवायचे हे मी तुम्हाला पुढे सांगते. त्याआधी सर्वप्रथम तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. कड गॅसवर एक कढई ठेवली आणि कढईमध्ये चिक्कीचं गूळ टाकलं. हे चिक्कीचं गूळ आहे ते चांगलं पातळ होईपर्यंत त्याला गरम करून घेतलं. पण नुसतं पातळ करून चालणार नाही हो. तुम्हाला जर मस्त असे कडक टन टणकन असे वाजणारे जर असे लड लाडू खायचे असतील तर त्याला पाक हा असा प्रकारे करावा लागतो. एकदम पाक घट्ट असा करावाच करायचा आहे. तो पाण्यात टाकायचा, पान पाण्यात टाकून बघायचा, तो कडक झाला आणि त्याचा कलर जर बदलला तर समजायचं की आपला पाक मस्त असा रेडी झालेला आहे. त्याच्यानंतर हे तीळ, शेंगदाणे आणि चणे असं मिश्रण मी एकत्र भाजून घेतलेलं होतं. ते सर्व मिश्रण ह्या पाकामध्ये मी टाकलं आणि व्यवस्थित मिक्स असं करून घेतलं. तर तुम्ही पण असेच लाडू करतात की नाही हे मला कमेंट्स करायला नक्कीच विसरू नका. तर हे सर्व मिश्रण घेतलं आणि मिश्रण एकत्र केलं आणि त्याचे लाडू बनवायला घेतले. परंतु तिळाडू बनवायचे झाले की सर्वात प्रश्न येतो तो म्हणजे तो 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 म्हणजे हाताला चटके लागण्याचा, कारण हाताला खूप जास्त चटके लागतात. परंतु ह्यावर्षी एक मी रील बघितली आणि त्याच्यानुसार मी लाडू करायचा ट्राय केला आणि ही रील अगदी सक्सेस झाली. ती कशी ती तुम्हाला पुढे सांगतेच. हे मस्त मिश्रण असं मिक्स करून घेतलं, पूर्ण पाकामध्ये त्याला घोळून घेतलं. अगदी पूर्ण तिळा आणि तिळाच्या कण आणि कणाला त्याला गुळाचा पाक हा लाग लागलेला पाहिजे. आणि संदीप मला इन्स्ट्रक्शन देत होते ही की ती कढईचं हे आहे ते इथून इथून असं फिरव म्हणजे ते चांगलं मिक्स होऊन जाईल. तर अशा प्रकारे मी मस्त असं घट्ट असं सा ह्याचं मिश्रण तयार करून घेतलं आणि त्याच्यानंतर लाडू करायला घेतले. तर हे लाडू करण्यासाठी दोन चमचे घ्यायचे आणि त्या चमच्यातून आपलं एक लाडू बनेल एवढं प्रमाण घ्यायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता एक लाडू आपल्याला किती साईजचा बनवायचा आहे तेवढंसं प्रमाण टाकायचं चमच्या चमच्याने आणि त्याचे पटकन लाडू बनवायचे. अगदी ह्याला वेळही खूप खूप कमी लागतो आणि अजिबात हाताला चटके लागत नाही, त्याच्यामुळे आपले लाडू हे झटपट तयार होतात. तर ह्या संक्रांतीला तर मी तिळाचे लाडू केलेले आहेत आणि ही चिक्की जी आहे ही सॉफ्टवाली चिक्का चिक्की शेंगदाणे आणि तिळाची चिक्की केलेली आहे, त्याचबरोबर तिळाची कडक चिक्की केलेली आहे. तर तुम्ही ह्या संक्रांतीला काय काय केलं आहे हे मला कमेंट्समध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आणि आमच्याशी भांडू नका. बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. बाय.